संच मान्यतेच्या संदर्भात एक महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून ऑनलाईन प्रणालीमध्ये यू डायस प्लसवरील माहितीच्या आधारे संच मान्यता करण्याची कार्यवाही सुरू आहे. त्या संदर्भात आज आपण हे एक पत्र जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या संच मान्यतेच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या संच मान्यताबाबत आणि काही महत्त्वाचे पाच संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण विभाग यांच्या राज्यस्तरीय आढावा बैठक दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सरल पोर्टलचे एकत्रीकरणांतर्गत सरल प्रणाली व यू डायस प्लस प्रणालीचे एकत्रीकरणाबाबत प्राप्त निर्देशानुसार सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून ऑनलाईन प्रणालीमध्ये यू डायस प्लसवरील माहितीच्या आधारे संच मान्यता करण्याची कार्यवाही सुरू आहे. शासनपत्र दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस अन्वये प्राप्त निर्देशानुसार सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षात दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी यू डायस प्लस पोर्टलवर नोंद असलेल्या विद्यार्थ्यांच्या माहितीच्या आधारे सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या संच मान्यता जनरेट करतेवेळी शासन निर्णय दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस अन्वये अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांच्या व्यवस्थापनामध्ये स्कूल पोर्टल व स्टुडंट पोर्टलवर व्यवस्थापन बदल करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने स्कूल पोर्टल व स्टुडंट पोर्टलवर सदर शाळांच्या व्यवस्थापनाबाबतची कार्यवाही आठ दिवसात करण्यात यावी.
शासन निर्णय दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस अन्वये अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांच्या व्यवस्थापनाबाबतची कार्यवाही विहित वेळेत पूर्ण न झाल्यास सदर शाळांच्या सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या संच मान्यता दुरुस्तीची कार्यवाही करण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या संच मान्यतेच्या अनुषंगाने माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.